नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भावा बहिणींना. झालं का नाही सगळ्यांचं जेवण? पोहे वाळून गेलं पण नाही माझ्याच्यानं खाणं झालं. काय सांगता भावा बहिणीनं, लय डोक्याला व ताण. चला जेवती आता, मस्त काला चुरून खाती. लय ताण हाय नवऱ्याचा, लय माग असतोय माझ्या करकसा, आणि पाणी गोड लागू देत नाही. कालवण केलंय भोपळ्याचाच, मुगातलं मुगातला भोपळा मेदग मुगातला भोपळा केलाय. चला जेवायला. खाते ना मुगातला भोपळा, बाजरीची भाकर आणि मुगातला भोपळा. चला जेवाय भावा बहिणींनो, मस्त असं जेवण हाय. काय सांगा तुम्हाला, नवऱ्याचं लय डोक्याला ताण भावा बहिणींनो. नुसतं पैसे मागणार, दी पैसे आणि दी पैसे, कुठलं द्यावं काय खजाना उकराय जायच्यात वय. काल पिशव्या शिवल्या, म्हणलं मला बिझनेस करायचा आहे, बिझनेस करायचंय म्हणलं, तर म्हणलं धरा ही पिशव्या ही काय, म्हणलं जा घेऊन, बिझनेसला पैसा लागतोय ना. जेवाय आता हो का जीवते. जेवताना बोलू बी वाटत नाही बर का, पण आता काय नाही बोलत. हो का लय भारी भोपळा केलाय भावा बहिणींनो. हम्म एक नंबर मुगातला. जेवाय सगळ्यांनी. जीवच तर नवऱ्याची काय नाही बाजूला ठेवते आता, कशाला जेवणाचा डिस्टर्ब होईल माझ्या. आता केला भोपळा. हम्म जरा भारी वाटलं मुगातला भोपळा खाऊन. लय झालं खाल्ल्याला.
त्या महिन्यात जरा कालवणाची लय बेंबळ होते, लय महाग होत आहे ना भाजीपाला, त्याच्यामुळं. हे बघा आता तुमच्या पूनम ताईने लावला बरं का भाजीपाला, पण येता करता टाइम लागेल. एकटीच आहे जेवाय, शाळेत गेल्या पुरी, नवऱ्याला लावला पिशव्या काय काय करतोय काय नाही, रिकतोय काय येतोय नेम्यातनंच माघारी, भरोसा नाही नवऱ्याचा, कोणचं काम बरंच करायला लावावं लागतं. चुरून खाते जरा.
चला जेवाय भाऊ बहिणींना. हम्म नाजूक जेवाय जमत नाही मला, आणि काला चुरून खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही. हम्म गावाकडचा झणझणीत काला, हिरव्या मिरचीचा केलेलं भोपळा. हा लय भारी काला, एकच नंबर. हम्म आता माझ्या जेवणाला काय काय भाऊ बहीण नावं ठेवत्यात, पण असू द्या, जे आहे ते आहे. होय, एक नंबर भोपळ्याचा काला, बाजरीच्या भाकरी बरोबर.
पटापटा जेवायची सवय आहे मला भाऊ बहिणीला. झालं जेवण. कालवण भाकरी शिवाय पोट भरत नाही. हम्म. दुसरं काय नको आपल्याला, कालवण आणि भाकर.
सर बांधायला धरलं जाऊन. सर बांधायला धरलं जणू मग.
झालं का जेवण?
काय केलं?
भोपळा. तो काय केलं?
तो
हा
तो केलं ते.
भोपळा.
हा. मग टाकले होते त्या.
हम्म.
तुला जायचं का श्रीगोंद्याला?
नाही ग बाया, काय जाते बाया अशा चिडचिड येतं काय काय
चला भाऊ बहिणीनं, झालं बाया गचा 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 खाल्लं. लय पटापटा जेवण असतंय बघा माझं. ये इकडे ये. थांब, फॅन बंद करू दे, थांब. दार लावते. आ बरं वाटलं जरा पोटात टाकल्यावर. बिल कुठून परायची बारी होती. भाकरी तुकडा टायमावर खात नाही, त्याच्यामुळं बिल कुठून पडायची बारी होती फार. खाण्यापिण्यावर लक्ष कमी देते व जरा, त्याच्यामुळं.
कशा शिवल्या पिशव्या?
अगं नेल्या की काय बळच लावल्यात नवऱ्याला.
किती किती शिवल्या?
मस्त पंधरा शिवले ते.
अगं जास्त शिवायच्या ना काय
अगं तेवढ्या शिवल्यात, एक टांग ही दुखायला लागलं ना माझं.
इडे जंपरापेक्षा तुमचे गिऱ्हाईकले भारी आहे. कसं आहे का दोन अडीचशे सांगायचे आणि दोनशे घ्यायचे भारी.
अगं मी शंभरालाच काय लावली.
अयो काय बाय तू
मग दटसट आहे हात, शंभरालाच ऐकू दे.
कष्ट फुकट घालायचे.
जाऊ दे, शंभरालाच ऐकू दे.
अगं ते चुटक्याला पुरायच्या नाही.
लय डिझाईन डिझाईनचे शिवले ते.
हा मला देवभया म्हणले आणि कवी म्हणले म्हणले पूनमने त्या भारी शिवल्यात म्हणे तंबाच्या पिशव्या.
हा व्हिडिओ मध्ये आहे त्या, दाखवते तुला.
तर म्हणलं ते आता त्यांच्या माझं बोलणं झालं, म्हणलं जास्त शिवल्या ना तर कुशाल संध्याला इकायला लावायच्या दर हातून.
अगं मग एकायसाठी तर दोन दिवस झालं ना भांडण करते नवऱ्या बर. मला म्हणे की मी नसतो एकत पिशव्यान पिशव्यान काहीच नका म्हणताय ते पैसे कुठलं पैसे द्याव बाय. हा
अगं किती विकतात या पिशव्या?
मी म्हणलं मला आता दोन तीन दिवस झालं पैसे मागते, तर मी म्हणलं पिशव्या इका आणि म्हणलं करा तुम्हाला कुठं भांडवल लागतंय तिथं पैसे. आणि मी इळभर पिशव्या शिवते दादाच्या इळभर.
आज पंधरा म्हणलं तरी शंभरांनी म्हणलं तरी दीड हजाराच्या आणि दोनशे म्हणलं तर दोन हजार रुपये येतात हाय माहीत.
दीड हजाराच्या पिशव्या झाल्या का नाही? तीन तीन हजाराच्या झाल्या.
तीन हजाराच्या मग दोनशेनीच येत होते ना.
नको दोनशेने, पहिला आहे आपला नवीन आहे ती बिझनेस, शंभर रुपयानेच विकू दे.
मी सकाळीच म्हणलं खुशाल खाटपाच्या जत्रात घेऊन बसलं ना
हा फाकीबाच्या जत्रात तर मरणाच्या इकते आणि लय डिझाईनच्या बनवल्या मी.
लई ऐकते शपथ ऐकते. हा मग तशाच बनवायच्या आणि द्यायचे गुरुवारचे बसवायला.
पण नवऱ्याने काय पाहिजेत ना, मी कोण समान करू, तू तर बघती या.
मग असं कर, तू काय कर आणि तीन रुपयाला नका. हा खरंच दे गुरुवारी खुशाल बसन.
हा चालतंय की. हम्म शंभर रुपये माझा रेट बर का.
हा
तुम्ही एक्स्ट्रा तुम्हाला जर वर विकली ना तुम्ही दीडशे रुपयाला, तर ती वरच तुम्हीच तुम्हालाच राहू द्या, मला शंभर रुपयाने शिकवून द्या.
हा असं हा
चालतंय चालतंय चालतंय.
नाही खरंच रुपयाला तेच म्हणायचं, मी तुम्हाला शंभराने देते आणि तुम्ही वरचे तुम्हाला दोनशेनी का तीनशेनी का.
हम्म हा दोनशेने का नाही तर दीडशेने का, ती वरच जी काय येते ती तुम्हालाच राहू द्या.
हा हा मग लय नफ्यात निघत आहे.
बरोबर आहे का नाही भावा बहिणींनो? चालतंय चालतंय. मी लय दिन शिवून मला काय तुला सांगते आहे ना, जंपर बघून ती माझं तुला माहित आहे मी कोणतं बी काम एकदा डोक्यात घेतलं की घेतलं, आणि तसं बी मी काय उपाशी मारणार नाही, मी कोणची बी कामं करते तुला माहित आहे ना.
हा त्याला
फक्त एक वाईट वर्तणूक आणि चोऱ्या माऱ्या एवढं आपल्याला काम येत नाही ना.
बस तेवढ्या दोन गोष्टीला लाज आहे, बाकी काय नाही.
बाकी आता मला किती बी म्हणू द्या लोकांनी की हिला काम नको धंदा नको, पण मी किती काम करते हे माझ्या जीवाला माहिती, मला जगाला जाहीर करायचंच नाही.
हा ज्याचे त्याला माहित आहे. तर तेवढं कर, काय होत्या तेवढं कर गुरुवार करू.
चालतंय चालतंय.
या गुरुवार काय पुढच्या गुरुवार तर फुल आहे.
हा चालतंय
हा मग खुशाली द्यायच्या देवकाळ्यानं बसन ना एका कोपऱ्याला. तर मग इतक्या इतक्यांना तर अडीचशेने तीनशेने म्हणलं तरी जात्या जात्या.
चालतंय. अगं लय भारी तुला दाखवते मी आता व्हिडिओ मध्ये. चला मग भाऊ बहिणींनो, झालं जेवण फिवण, नवऱ्याला बळच लावलाय पिशव्या इकायला. आता काय करतोय काय ना नवरदेव, पण पैसे बी घेऊन गेलाय मायाकडून. आता काय सांगाव भावा बहिणींनो, काय असं नवरं सांभाळायचं म्हण सांभाळायचं काही अर्थ नाही. लेकरा बाळाच्या तोंडाकडे बघून गप बसायचंय व. आता पुरी मोठ्या झाल्या, हातात होताला आल्या. चला मग बोलाय गेलं की आपलं दिसतं तोंड.